घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये नानासाहेबांची अशी काही धमाकेदार एंट्री झाली आणि आता ऐश्वर्याला भूत दिसल्यासारखा झटका बसलाय. आता नानासाहेबांना या सगळ्यामध्ये सोडवण्यासाठी उपयोगाला ठरले ती म्हणजे त्यांनी गाडीमध्ये लिहिलेली एक नोट. ती नोट कुणाला सापडले, गाडीमध्ये नानासाहेबांनी काय लिहून ठेवलं होतं, अर्जुन सायलीच्या गाडीमधल्या त्या लिहिलेल्या एका नोटमुळे नानासाहेब कसे काय वाचले, सगळं सगळं पाहू. इकडे नानासाहेब ज्या वेळेला ऋषिकेशचा आवाज ऐकतात भांडणं होत असताना, म्हणून ते बाहेर पडलेले असतात. ज्या वेळेला नानासाहेब बाहेर पडतात त्यावेळेला काही गुंड नानासाहेबांना पाहतात. नानासाहेबांना पाहिल्यावरती ते आता एकमेकांना इशारा करतात, चल याला आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पटकन किडनॅप केलं पाहिजे, नाहीतर आपल्याला आता सयाजी आणि महिपत हे काही मोकळे सोडणार नाहीत. असं म्हटल्यावरती मग आता नानांना पकडण्यासाठी ते गुंड आता तिकडे येतात. तोपर्यंत नानांनी ऋषिकेशला पाहिलं असल्यामुळे नाना आता ऋषिकेश ऋषिकेश असं म्हणत ऋषिकेशच्या दिशेने धावत चाललेले असतात. पण तोपर्यंत गुंडांनी नानांना किडनॅप करून पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये नानांना ते आता आपल्या हातामध्ये घेतात. नानांना या सगळ्यामध्ये आपल्याकडे घेतल्यावरती ते गुंड त्यांना घेऊन आपल्या इकडून निघून जातात. तोपर्यंत मग आता घरी मात्र पोलीस येतात. पोलीस येतात आणि ऋषिकेश या सगळ्यामध्ये इथून आमच्या जेलमधून पळालेला आहे. तो जेलमधून पळालाय आणि त्याला घ्यायला आम्ही इकडे आलोय. त्यावरती सारंग सांगायला लागतो, नाही तो इकडे नाही आहे, दादा इथे आलाच नाही आहे, मग ऋषिकेश गेला कुठे? सगळ्यांनाच खूप चिंता वाटायला लागते आणि त्यामुळे मग ऋषिकेश कुठे गेला हे शोधण्यात ज्या वेळेला पोलीस तपास करतात त्यावेळेला समजतं की जानकीच्या हाताला गोळी लागल्यामुळे ऋषिकेश तिला घेऊन ताबडतोब हॉस्पिटलला गेलाय आणि ती गोळी काढण्यात आली. ऋषिकेश ताबडतोब डॉक्टरांच्या हॉस्पिटलमधून पोलीस स्टेशनला कॉल करून मला घेण्यासाठी माझ्या घरी या, मी माझ्या बायकोला फक्त आता ट्रीटमेंट देऊन येतोय असं म्हणत ऋषिकेश जानकीला घरी घेऊन येतो. जानकीला घरी घेऊन आल्यावरती तो पोलीस हवाली होतो. जानकीच्या हाताला नॉर्मलशी गोळी लागलेली असते आणि जानकीवरती उपचार केल्यावरती ती आता हळूहळू बरी होत असते. जानकी या सगळ्यामधून बरी होत असताना तिला मात्र चिंता एकच असते, ते म्हणजे नाना सापडले पाहिजेत. नाना सापडल्याशिवाय ऋषिकेश सुटणार नाहीत आणि नाना सापडल्याशिवाय आई बऱ्या होणार नाहीत. हे कोडं जर का सोडवायचं असेल तर नाना बरे होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाना घरी येणं हे महत्त्वाचं आहे. मला इथे झोपून चालणार नाही. मग जानकी उठते आणि ऋषिकेशला ज्यावेळी गुंड पकडून नेत असतात तेव्हा जानकी सांगायला लागते, हे बघा माझ्या हाताला गोळी लागली, माझ्या हातावरती उपचार करण्यासाठी ते तिकडे घेऊन गेलेत, माझ्या जीवाला धोका होता हे त्यांना पोलीस स्टेशनला समजलं आणि म्हणून ते आलेत आणि त्यानंतर त्यांनी पळण्याचा प्रयत्न करू शकले असते ना, पण त्यांनी तुम्हाला कॉल केला आणि तुम्हाला कॉल करून इकडे बोलवले. त्यावरती सौमित्र म्हणतो, दादा तू काळजी करू नकोस, नानांना आपण परत आणूया आणि या सगळ्यामध्ये नाना आले की तुला मी सोडवायला येतोय. यावरती ऋषिकेश म्हणतो, माझ्या सुटण्याचं मला काही नाही आहे, फक्त नानांना जिवंतपणे आपल्या घरात आण, एवढं माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. आई बरी झाली पाहिजे. मला ना या सगळ्यामध्ये आपला सगळा सगळा आता अंधकारमय भूतकाळ दिसायला लागलाय. यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, दादा काळजी करू नको, सगळं ठीक होईल. मग ऋषिकेश पुन्हा जेलमध्ये जातो. इकडे तोपर्यंत नानासाहेबांना पुन्हा एकदा पकडून आणलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये नाना आता सांगत असतात, सोडा तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या ऋषिकेशला मी पाहिलं, तो कुठे जेलमध्ये गेलाय? त्यावरती गुंड सांगायला लागतात, तुमचा ऋषिकेश ना जेल नाही, आता त्याला इतकी भयंकर शिक्षा होणार आहे ना की जेल बिल काही नाही, तो डायरेक्ट जाणार आहे तो म्हणजे आता वरती, कारण त्याने जेल तोडून बाहेर आलाय. नाना म्हणतात, नाही नाही, माझा ऋषिकेश या सगळ्यामध्ये जेल तोडून बाहेर येऊ शकतच नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नाना विचार करतात, नाही काहीतरी गडबड आहे, मला जर का ऋषिकेशला वाचवायचं असेल तर या सगळ्यामध्ये मला आता काहीही करून बाहेर पडलं पाहिजे, नाहीतर माझ्या घरच्यांच्या जीव हे सयाजी आणि ऐश्वर्या नकोसे करतील. नाना आता विचार करतात, काय करू, जीव गेला तरी बेहत्तर. नाना विचार करतात की या लोक झोपल्यावरती यांची बंदूकच चोरायची, यांची बंदूक चोरून यांच्यावरतीच यांची बंदूक ताणून आपण इकडून निघू. आता तोपर्यंत इकडे सायली आणि अर्जुनला त्या कारमध्ये जेव्हा नानांनी लिहून ठेवलेलं असतं ती नोट घरी गेल्यावरती वाचायला भेटते आणि ती नोट वाचायला भेटल्यावरती त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, मी पुरुषोत्तम रणदिवे मुळशी, मला सोडवा, मला या लोकांनी किडनॅप केलंय. आता मात्र अर्जुन सायलीने ते पाहिल्यावरती लगेचच जानकीला फोन आल्यावरती जानकीला आता इकडे सायली सांगायला लागते, जानकी तू ताबडतोब ना निघ तिकडून, कारण नानासाहेब जिवंत आहेत. जानकी म्हणते, तुला कोणता पुरावा सापडलाय का? यावरती सायली तिला सांगायला लागते, हो मला खूप महत्त्वाचा पुरावा सापडलाय, मी तुला फोटो पाठवलाय बघ. जानकी तो फोटो पाहते, त्या फोटोबद्दल ती फक्त आता डायरेक्ट ऋषिकेशला आणि सौमित्राला सांगायला जानकी पोलीस स्टेशनला येते. पोलीस स्टेशनला आल्यावरती जानकी ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश काहीतरी खूप मोठी गडबड झालेली आहे, या सगळ्यामध्ये ना नानासाहेब जिवंत आहेत, नाना आपले जिवंत आहेत. ऋषिकेश म्हणतो कशावरून? मग जानकी तो फोटो दाखवते, हे बघ, हे नानासाहेबांनी ऋषिकेश नानासाहेबांनी हे लिहून ठेवलं होतं सायली आणि अर्जुनच्या गाडीमध्ये, म्हणजे ज्या वेळेला आपण मधुभाऊंना वाचवत होतो ना त्यावेळेला मधुभाऊंना वाचवत असताना नानासुद्धा तिकडे होते. समजते ऋषिकेश? म्हणजे या सगळ्यामध्ये आता नाना तिकडे आहेत, जिवंत आहेत, हा क्लू मोठा आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी, हे लपवून चालणार नाही. पोलिसांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन आपल्याला या सगळ्यामध्ये आता पोलिसांना सांगायला पाहिजे की नानांनी ही नोट लिहिलेली आहे. जानकी म्हणते, आता माझा पोलिसांवरती मुळातच विश्वास नाही. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, असं करून चालणार नाही. आपल्याला पोलिसांवरती विश्वास ठेवायलाच पाहिजे आणि काहीही झालं तरी पोलीसच आपल्या मदतीला धावून येतील. असं म्हटल्यावरती मग जानकी लपत छपत पोलिसांच्या इथे येते. पोलिसांना घेऊन ती ज्या ठिकाणी आता मारामारी झाली होती इथे आता एक गाडी होती आणि याच गाडीवरती हे लिहिलेलं होतं असं सांगते. म्हणजे आजूबाजूलाच कुठेतरी ते असतील असं सांगते. मग पोलीस जानकीची मदत करण्यासाठी तयार होतात आणि पोलीस जानकीला सांगायला लागतात, ठीक आहे, तुम्ही जे काही सांगताय ना यावरून आम्ही नानांचा शोध घेतोय. हे नानासाहेबांनी जर खरंच लिहिलेलं असेल ना तर या सगळ्यामध्ये आम्हाला त्यांची मदत करायला. मग आता पोलीस ऋषिकेशला पण सोडतात. ऋषिकेशला सोडल्यावरती पोलीस आता सांगायला लागतात, तुम्ही आमची मदत करू शकता, आम्ही तुम्हाला या सगळ्यामध्ये आमच्या मदतीसाठी सोबत आणले. ज्या ठिकाणी तुम्हाला नानासाहेबांना म्हणजे ही कार ज्या ठिकाणी थांबली होती त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला घेऊन चला. ऋषिकेश, जानकी आणि सगळेजण निघतात. पण मोठा प्रॉब्लेम हा होतो की ऐश्वर्याला समजतं की नाना जिवंत आहेत आणि ते सुटले होते. ही गोष्ट जानकीला समजली. मग ती ताबडतोब सयाजीरावांना कॉल करते. सयाजीरावांना कॉल करून ती सांगायला लागते, डॅडा, या जानकीने इकडे खूप मोठा घोळ करून ठेवलाय. जानकीने आपल्याला अडकवलेलं आहे. हे बघा, लवकरात लवकर काहीतरी करा. जर का त्या ठिकाणी नानांना वाचवायला आता जर का हे लोक पोहोचले ना तर खूप मोठा धमाका होईल. असं म्हटल्यावरती मग इकडे आता इकडे सयाजी सांगायला लागतो, हा नाण्या पळाला होता, त्याने त्याच्यावर काही नोट लिहिली या नाण्याला, तरी आता या सगळ्यामध्ये इतकं काय पडलंय ते काही नाही, आता नाण्याला मारण्याचाच कार्यक्रम करायचा. यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, ठीक आहे, आपण एक काम करूया, मी त्या ठिकाणी येते, त्या नाण्याला हे करताना मला स्वतःलाच बघायचं आहे. फार त्रास दिलाय त्या म्हाताऱ्याने मला, त्या म्हाताऱ्याने जीव सळो की पळो करून माझा सोडलेला होता. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या ज्या ठिकाणी आता इकडे नानांना किडनॅप केलेलं असतं त्या ठिकाणी स्वतः जायला आता तोपर्यंत नाना तिथल्याच एका गुंडाच्या याच्यातून पूर्णपणे त्या गाडीमधून बाहेर पडतात. गुंड पिण्याच्या नशेत असतात आणि नाना तिकडून सटकतात. नाना त्या गुंडांच्या तावडीतून सटकतात. गुंड ज्यावेळेला दारूच्या गुत्त्यावरती जायला निघतात त्यावेळेला नाना आता तिकडून सटकून बरोबर त्यांना आता चकमा देत आपल्या घराच्या दिशेने येतात. त्याच वेळेला इकडे आता लगेचच नाना ज्या वेळेला घराच्या दिशेने यायला निघतात त्यावेळेला ऐश्वर्या निघालेली असते नानांना मारायला. आणि त्याच वेळेला पोलीस, ऋषिकेश, जानकी सगळेजण नानांना शोधायला निघालेले असतात. एका ठिकाणी नाना दिसल्या पोलिसांना पाहतात, नाना नाना असं म्हणत नानांना पकडून पोलीस त्यांना आता घरी घेऊन जातात. नाना पोलिसांवरती चिडतात, तुम्हाला कोण खरं कोण खोटं काहीच कळायला मागत नाहीये का? माझ्या ऋषिकेशला माझ्या खुनाच्या आरोपात तुम्ही अटक केलं. मला पकडणारे दुसरे तिसरे कुणी नसून तो आता सयाजी आणि त्याची पोरगी ऐश्वर्या हे दोघं जण आहेत. हे दोघं जण या सगळ्यामध्ये मला पकडतायत आणि तुम्ही तुम्ही माझ्या ऋषिकेशच्या जीवावरती उठलात. हे सगळं मी सहन करणार नाही. जर कुणाला पकडायचं असेल तर ते ऐश्वर्या आणि सयाजीला पकडा. आत्ता पण त्यांनी मला या सगळ्यामध्ये मारण्याचा प्रयत्न केलाय, माझ्या मागावरती आहेत, मी पळून. असं म्हटल्यावरती पोलीस म्हणतात, तुम्ही घरी चला. पोलीस नानांना घरी घेऊन येतात. सुमित्रा ज्यावेळेला नानांना पाहते, तुम्ही आलात, तुम्ही आलात, खरंच तुम्ही आलात का? मी वेडी तर नाही ना झालेली आहे? यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्ही आलात. जानकीला सगळ्यांना धक्का बस. गुलाब सांगतो, नाना नाना तुम्ही आलात, कुठे होता? आता नाना सगळा प्रकार सांगायला लागतात. त्या सगळ्यात पहिल्यांदा ऐश्वर्या आणि त्या सयाजी यांना आपल्या आयुष्यातून बाहेर काढा. त्यांनीच मला किडनॅप केलंय, त्यांचाच माणूस महिपत शिकरे यांनी मला किडनॅप केलं आणि या सगळ्यामध्ये या दोघांचा खूप मोठा हात होता. आज मला हातपाय तोडून मारून राजस्थानला पाठवायचा प्लॅनिंग होतं. त्या दिवशी सुद्धा मी पळालो. पळून मी एका गाडीमध्ये गेलो. एका गाडीत गेल्यावरती त्या गाडीमध्ये आता मी तिकडून पळणार, पण परत त्या गुंडांनी किडनॅप केलं. इतके सगळे प्रकार माझ्यासोबत झालेले आहेत आणि मला या सगळ्यामध्ये आता खूप त्रास देण्यात आला. असं म्हणत मग मात्र आता इकडे नाना जे काही सत्य आपल्याला कळलंय ते सगळं सांगतात. तितक्यात ऐश्वर्याला सयाजी सांगतात, नान्या पळाला, तू पण पळ, नाहीतर तुझं काही खरं नाही. यावरती ऐश्वर्या म्हणते, डाडा असं कसं पळाला नान्या? म्हणजे आता तुम्ही तर म्हटला होतात की मी त्याला पकडून ठेवतो, मग तो पळाला कसा? असं म्हटल्यावरती सयाजीराव म्हणतात, अगं तो पळाला, तो पळाला आणि तू पण पळ. तू जर का आता या सगळ्यामध्ये इथे थांबलीस तर आपलं काही खरं नाहीये, लवकरात लवकर पळ तिकडून. पण ती पळ. तितक्यात पोलीस ऐश्वर्याला पकडतात आणि घरी आणतात. यावरती ऐश्वर्या गडबडते, मी काही नाही केलं, मी काही नाही केलं. यावरती सारंग म्हणतो, जे काही सांगायचं नानांनी सांगितलंय. का इतक्या नीच पातळीला उतरलात? का माझ्या नानांना मारायचा प्रयत्न केलात तुम्ही आणि तुमच्या वडिलांनी माझ्या नानांना मारलं? असं म्हणत तो ढकलतो. इकडे सुमित्राला धक्का बसतो. अगं नीचबाई, इतक्या खालच्या पातळीला उतरलीस की नानांना मारण्यावरती टपलीस. तुला या सगळ्यामध्ये आता सोडणार नाही. आत्ताच्या आत्ता हिला घेऊन. नाना सांगतात, हिला नाही, हिच्या बापाला सुद्धा. या दोघांना जन्मठेपेची शिक्षा द्या. यांनी मलाच नाही त्या मधुकर पाटलाला पण मारण्याचा प्लॅन केला आणि यासाठी यांनी ऑलरेडी एक खून केलाय. एक खून करून यांनी या सगळ्यामध्ये ना मला तर मला ठेवलं आणि माझ्याऐवजी जो मारला ना माणूस तो यांनीच मारला. आणि यांनी या सगळ्यामध्ये काय केलं माहिती आहे? ऋषिकेशला अडकवण्यासाठी त्या माणसाला एका वस्तू घेऊन पाठवलं आणि ऋषिकेश त्याला मदतीला बाहेर आला आणि मग त्याच्या हातामधली धारधार हत्यारं तुटली. ऋषिकेशने हात धरला, ती हत्यारं आत टाकली आणि असे ठसे मिळवले. या मुलीला जन्मठेपेची शिक्षा द्या.
हिच्या बापाने दुसऱ्या एका माणसाचा खून केलाय, यांना सोडू नका, यांना सोडू नका. नाना पेटून उठलेले असतात. पेटून उठलेले नाना या सगळ्यामध्ये चिडलेत. ऐश्वर्याला आता या सगळ्यामध्ये कशा प्रकारे धडा मिळणार, कशा प्रकारे शिक्षा मिळणार, पाहणं रंजक.